सकाळचे 6:30 वाजलेले आहे. पक्षी उडाले, पक्षी 6:30लाच उडत आहे. तिकडे कोकिळा कोको केली म्हणून मी बाहेर आली होती. आणि इतक्या वेळ म्हणजे 5:30 5:45ला मी उठलेलीच होती. बाहेर आली, पाणी भरलं. काकाने ॲटोमॅटिक मोटर चालूच ठेवलेली होती ना, म्हणजे रात्रभर चालूच होती. मग मी पाणी भरलं आणि सडा पण मारून घेतला सगळी इकडं. यांना कशी थंडी वाजत नाही बाई. पावसाचं सुद्धा असेच बसून राहतात झाडावर. खरंच ना, यांचं झाड म्हणजे घर आहे. बाई काय थंडी पडली आहे. चला बाई आता घर आवरायचे आहे आणि आज आहे गुरुवार आणि गुरुवारचं पटपट आवरलं पाहिजे. चार्जिंगला मी बॅटरी रात्रीची कधी लाईट जाते म्हणून चालू ठेवते. कचराच नाही आहे रात संध्याकाळी पुसलं होतं, आता काही कचरा वगैरे काहीच नाही आहे. आदल्या दिवशी फरशी पुसली होती, त्याच्यामुळं कचरा काही घरातला निघालाच नाही. असा काय ओटा मी धुतला नव्हता, पण मग झाडून घेतला. सूर्योदय झालाय, किती सुंदर दिसतंय, वाव. सूर्याचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मी आता ही अंगण झाडून घेऊ राहिले. ही अंगणामध्ये मला आज रांगोळी काढायची. आज महालक्ष्मीचा दुसरं गुरुवारचं व्रत आहे आणि त्याचबरोबर इकडचे पण पानं पडलेच, पक्षी उडून गेले म्हणजे पानं पडतातच. आणि बोलता बोलता तेवढ्यातच मला अक्का
संध्याकाळी आळूच्या पानाने
नाही नाही त्या दिवशी भाजीला नव्हतं म्हणून
अगं आळूच्या पानाने
नाही.
काय म्हणले?
आळूच्या पानं नेशील का?
नेशील का म्हणजे मी आलेले सासून.
असं होय, पण आळूच्या वड्या करू. सगळं घेऊन जाळायला टाईम नाही मला. इकडं उशीर ना पूजा करायला. 7:30 वाजले. जेव्हा पहाटे 5:30 वाजले होते ना, तेव्हा पूर्ण सडा मारला होता आणि अंगण तसं ओलं ओलं झालं होतं. आणि म्हणूनच मी ते खडे खडे होते ना, मग ते वरवर येतातच, मग ते झाडून घेतले. आणि आता मला रांगोळी काढायची आहे ब्रह्मकमळाची. पण आता काय करावा, मला आठवली नाही मागच्या वेळेस, पण आता मला आहे ना सकाळीच मी ती आठवून ठेवली आणि आता ती काढणार आहे. प्रथम असा मस्तपैकी गोल काढावा असं काहीतरी चाललं होतं विचार. मस्त त्याच्यामध्ये ते कलर भरावा आणि नंतर मग ब्रह्मकमळाची रांगोळी काढावा असं चाललं होतं. मग आता याच्यामध्ये मी पाहिले किती रंग आहे, तर त्याच्यामध्ये इनमिन 2-3 कलर होते. लाल तर थोडाच होता, तर दिवाळीचे सगळे कलरही संपत आले होते. आणि मग त्याच्यामध्ये मी गुलाबी मिक्स केला आणि दुसरा होता शेंद्री, तोही टाकला. सगळा तो जो गोल आहे तो सगळा त्याच कलरनी भरला आणि तिन्ही डब्या रिकाम्या झाले. आता उरला होता त्याच्यामध्ये फक्त हिरवा, हे तिन्ही डब्या रिकाम्या झाल्या. आता काय करावं, असू द्या, आता काही हरकत नाही. मग आता त्याच्यामध्ये ब्रह्मकमळाची मी रांगोळी काढली आणि अगदी म्हणजे मला आधी थोडीशी मी आठवलं आणि मग नंतर ही फायनली याच्यावर काढून घेतली. त्या दिवशी एकदम गपकन मला काही आठवलंच नाही ते त्याच्या टिपके, त्याच्यामुळे ते काही काढताच आली नाही. छानपैकी मस्तपैकी ब्रह्मकमळाची माझी झाली रांगोळी. आणि आता मग कडेने काय डिझाईन काढावे हाच माझ्या डोक्यामध्ये विचार, कारण आता एवढा मोठा गोल ठेवला आहे, आता त्याचं पुढं काय करायचं. आणि शेवटी रंग पण संपले होते. मग आता चालले माझे टिपके देऊन, म्हटलं चला आता काहीतरी बघूया आणि व्यवस्थित करूया. आधी हाताने टिपके देत होते, पण ते काय लवकर वळतच नव्हता हात, काय करावं आता, ती थंडीमध्ये वाम पण जास्त येतो, हाताने लवकर बोटही वळले जात नाही, म्हणून मी आतून बाटली आणली, पण त्या बाटलीतूनही काही लवकर निघत नव्हतं. शेवटी मग आता मी तर ते सुद्धा फायनली ठेवून दिलं आणि हातानेच ते पुन्हा पण टिपके काय केले दिले. पण आता हे टिपके पसरण्यासाठी एक चमचा पण घेऊन आली. आपण फार निष्णात नाही आहे रांगोळी काढण्यामध्ये, फार म्हणजे फार मस्तपैकी काढू असं काही नाही, पण जमते, मनापासून काढायला लागलं ना तर कोणतंही काम छानच होतं. तर चला आता हे सर्व टिपके माझे देऊन झालेले आहे, पण बघा सगळे रंग माझे संपलेले आहे ना. आता मी आता उठत आहे आणि तुम्हाला तर दाखवते.
छान काढली ग, माझ्यापेक्षा भारी आली तुझी.
मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार, आज माझं दुसरं व्रत आहे, दुसरा गुरुवार आहे. आणि म्हटलं आज पण आपण मागच्या वेळेस जसं उंबरठा पूजन केलं यावेळेससुद्धा आपण तसंच करूया, म्हणून हळद घेतली आणि अष्टगंध. तर मस्तपैकी उंबरठा पूजन करून झालेलं आहे माझं. आणि त्याच्यानंतर म्हटलं आता देवीला वेणी करावा आणि त्याच्याचबरोबर आपल्यालासुद्धा वेणी करावा. तर त्याच्यासाठी ते घेऊन आले ना. आता हे तुम्हाला दाखवते बघा उंबरठा पूजन केलेलं मी. चला माझं झालं आहे आता उंबरठा पूजन, पूजलेलं आहे मी. आणि आता काही मी आता घेते बाकीचं मी सगळे पूजाची तयारी करून. कशी वाटली हे तुम्हाला उंबरठा पूजन जरूर कमेंट करा.
आता माझ्यासाठी शेवंतीची वेणी बनवून झाली होती आणि आता महालक्ष्मीसाठी आता मी वेणी बनवत आहे अगदी छोटीशी. आणि बघा छानपैकी बनवलेली आहे.
चला आता माझा आवरून झाला आणि मी देवपूजेला लागते. जी देवीची जी पूजा आहे ती अगदी मोबाईलमधूनच करणार आहे.
पहिल्या गुरुवारी मी भगवान विष्णूंना पूजलं नव्हतं, पण म्हटलं आता ह्यावेळेस न चुकता पूजायचं आहे आपल्याला, म्हणून मग त्यांचं म्हणजे त्यांना जे जे आवडतं ते ते अर्पण करून त्यांची पूजा केली.
चला आता पूजेची मांडणी करून घेते मी.
त्याचबरोबर महालक्ष्मीच्या फोटोची पण तिथं पूजा केली. आणि आता इथं मी बसले आहे पूजा करायला. आणि पूजा पण मी अशी
इकडं सर्व आणून ठेवलेले मी.
आता पूजा वगैरे मी हे सर्व कशी करणार आहे, तर समईची पूजा करणार आहे, मंत्राने वगैरे मंत्र वगैरे म्हटला जातो ते पण म्हणणार आहे. त्यानंतर धूप वगैरे ओवाळून दाखवताना किंवा प्रसाद दाखवताना तर सर्व काही हे.
ओम गणपती नमः वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आता ही पूजेची सर्व मांडणी चालू म्हणजे करू राहिले. इकडं माझी रांगोळी वगैरे मी काढलेली आहे आणि इकडं अशी मस्त सजावट केलेली आहे. इकडं सर्व मी घेतलेलं आहे साहित्य, जेवढं जेवढं लागत आहे तेवढं तेवढं. पुस्तक वगैरे पण आहे, पुस्तक वगैरे पण आहे. आणि आता ही पूजा करताना मी अगदी म्हणजे आपलं हे कलशाची मंत्राने पूजा करणार आहे, समईची करणार आहे. त्याबद्दल त्यानंतर सर्व पंचामृत वाहताना सर्व मंत्र वगैरे म्हणून करणार आहे. पण आता हे सर्व माझं मोबाईलमध्ये, त्याच्यामुळं मी आता इथून पुढे डायरेक्ट पूजा सगळी झालेलीच दाखवते. आणि आता वाजले आहे 10:30, 10:30 वाजेपर्यंतच ही तयारी चालू होती आणि माझी स्वतःची सुद्धा तयारी चालू होती. तर चला, ओम श्रीम नमः.
शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी, कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमस्तुते.
सुख करता दुखरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससे व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी करवी. चला, माझी संपूर्ण पूजा झालेली आहे. ओम महालक्ष्मी नमः. चला, माझी सर्व पूजा झालेली आहे आणि तिथं आता तुम्ही बघितलं, पूजा करताना अर्थात मी यावेळेस समईची पूजा मंत्राने धूपबत्ती सर्व पूजा मंत्रयुक्त आवाहन केलं आणि त्यानंतर मग ही माझी सर्व जी पूजा नंतर कथा वाचली नंतर. चला, तुम्हाला माझी पूजा वगैरे कसं वाटलं जरूर कमेंट करा.
हगव्याला अंधारात ठेवलेली.
आता मागच्या वेळेस म्हणे पूजा तू हे केली कसली पटांगणात घेतली, आता इथं ठेवली तर म्हणती आता लय अंधारात.
एखाद्या कोपऱ्यात ठेवायची.
कस काय? दिशा कोणती होती मग?
मग अशी.
दिशा कोणती होती मग?
हे काय?
तिथं कोयरी पण आहे.
मूर्ती कुठून आणली तू?
ती माझी पहिलीच आहे, मी नाही का पूजन करते. ते साखर घे, तो न साखर घे ना त्याच्यातून खायला. स्वयंपाक झाला तुझा?
जेवण झाले, भांडे झाले.
हा का? चला, आळूवड्या आता शेवटचं राहिलं आहे, इतक्या मी तळून काढल्या आणि आता हे उद्या पण होईल मला, असं काही नाही. तर तळलं तरी काही नाही, म्हणजे असं काय उद्या छान लागतात, दुसऱ्या दिवशी पण भारी लागतात ते खायला. पुन्हा तळून घेईन तेव्हा पण. आणि हे आळूचे पानं आहे ना, आपली नाही आहे, ही गेली होती आई तिकडं कुठं आई गेली होती मंगळवारी सिन्नरला, म्हणजे तिच्या माहेरी, आणि तेव्हा आळूची पानं घेऊन आली, म्हणजे बहीण आणि ते गेली होती तर त्या आळूची पानं घेऊन आली आणि मग मला पण दिले, म्हणे कर, तर तिने आजच दिले. म्हटलं बाबा मागच्या वेळेसही केलं ना आता पण, तसं भाजीला पण आहे. आता मागच्या वेळेस ऑप्शन नव्हता म्हणून मी केलं होतं, पण आता भाजीला असं सुद्धा मग म्हटलं चला आळू ही पानं कशी लागतात खाऊन बघू आपण.
तर आता बनवते शिरा. ते आता कसं तव्यावरच मी चपात्या बनवल्या ना, मग त्याच्यावरच मग मी आता तळून काढले. कढईत बनवलं असतं ना काय झालं असतं, मग शिरा करायला मग मला पुन्हा कढई घासावं लागली असती. म्हटलं मग आता तव्यावरच घे. काय ही जेरी कामाची काय ग तू आहे ना, लई चावनाट आहे खरंच. तुला दूध दिलं ना तर पीत पण नाही नुसती. मला आहे ना दूध दोनदा फेकून दिलेलं आहे मी हिचं दूध. आणि दाखवी ती लई भूक लागली ना, पीत तर नाही बिलकुल. तुला तळलेला वास आला ना, असं असं होय. तिला तळलेलं सगळं आवडतं बरं का, म्हणजे तळले काही असो, तळलेलाचा वास आला ना तिला तेलाचा, म्हणून ती आली धावत धावत. देऊ.
आता महालक्ष्मीला प्रसाद दाखवायचा आहे, म्हणजे नैवेद्य दाखवायचा आहे. तर त्याच्यासाठी आता मी बघा अर्धी वाटी रवा घेतला आहे आणि तो छानपैकी असा मस्तपैकी भाजून घेणार आहे. तसंच
रवा भाजलेला आहे आणि जितकं मी रवा घेतला तेवढंच तूप घेते आणि लगेच टाकून दिलं आहे त्याच्यातच. जेवढा आता रवा होता, जेवढं तूप होतं तेवढंच मी आता साखर पण घेतलेली. वेलची टाकून दिली. गरम झालं होतं.
आता प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी जे सामान, जे साहित्य घेतलं होतं ते अगदी सगळं समपद्धतीने घेतलेलं होतं.
आता हे मोजलं, हे बघितलं की साखर तिथे टाकून याच्यात. थोडा घट्ट झाला का झाला आपला हा प्रसादातला शिरा, सत्यनारायणचा शिरा, प्रसादाचा शिरा. आणि मागच्या वेळेसही बनवला होता आणि आत्ताही बनवू राहिले. मागच्या वेळेसही बनवला होता आणि आत्ता बनवते. काय करावं काय करावं असं पडतो प्रश्न, गोड नेमकी काय करावा. साधं सोपं लगेच डोळ्यासमोर शिरा. आता नैवेद्य दाखवते मी. झाला मस्तपैकी शिरा. केळीचं पान आणायचंच राहिलं बाहेर. <laughs> झाडाला केळीचं पान असं सुद्धा माझ्या लक्षात राहत नाही ते. चला हे बंद करते मी. आणि बघा आपला हा प्रसादामधला शिरा.
आहे ती लावायची. अशा पद्धतीने चौकोन केलेला आहे मी. आणि नैवेद्यम समर्पयामी. ओम महालक्ष्मी नमः नैवेद्यम समर्पयामी. ओम महालक्ष्मी नमः नैवेद्यम समर्पयामी. ओम महालक्ष्मी नमः नैवेद्यम समर्पयामी. नमस्करोमि. आग्रह करायचा नैवेद्य खा म्हणून. चला, आज माझं हे गुरुवारचं दुसरं व्रत झालेलं आहे. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.